मंडळी, आतापर्यंत संपूर्ण विदर्भामध्ये सततचा पाऊस सुरू होता, त्यामुळं पिकं वाढले नाही आणि जिथं वाढले तिथं पातीगळ खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुमच्या शेतात जरी पातीगळ होत असेल तर यामध्ये मी 9 कारणं सांगणार आहोत पातीगळ होण्याची, त्या उपाययोजना सांगणार आहोत, त्यानुसार तुम्ही त्यामध्ये उपाययोजना तुमच्या शेतात करायच्या. मंडळी, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे मला फोन आणि कमेंट चालू झालेले आहे की जबरदस्त रिझल्ट तुमच्या अमिनो सफल अमृत या औषधामुळं पातीगळावर आम्हाला जाणवलेले आहे आणि खूप जबरदस्त. त्यांचं म्हणणं आहे तुम्ही जिथं डेमो सॅम्पल दिलेला आहे तिथंसुद्धा पातीगळ आमची झालेली नाही आहे, म्हणजे पातीगळ दिसलीच नाही कधीच. सगळ्यात पहिलं कारण आहे पानामध्ये इथिलीनची निर्मिती होणे. आता पानामध्ये कामापेक्षा जास्त इथिलीनची निर्मिती ज्यावेळेस होते त्यावेळेस पातीगळ होत असते. ते पानामध्ये इथिलीन निर्मिती होण्याचे 2 कारण आहे. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे पाण्याचा अतिताण, म्हणजे पाऊस आलाच नाही खूप दिवसापासून तर पानामध्ये इथिलीन निर्मिती होत असते, परंतु ते कारण त्यामध्ये नाही असू शकत. दुसरं कारण आहे जमिनीमध्ये आपण युरियाचं प्रमाण जास्त दिलं तरीसुद्धा पानामध्ये इथिलीनची निर्मिती जास्त होत असते, तर मग अशा वेळेस सुद्धा पातीगळ होते. तर मग तुम्हाला याच्या आधी माती परीक्षण करून घेणं गरजेचं आहे आणि त्यानंतर ठरवायचं की आपल्या जमिनीमध्ये युरियाची म्हणा किंवा अन्नद्रव्यांची गरज किती आहे आणि त्यानंतर उपाययोजना तुम्हाला करायची आहे. जे पहिलं कारण मी सांगितलं त्यासाठी उपाययोजना काय करायची आहे, तर प्लानोफिक्स घ्यायचा आहे तुम्हाला 4 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी. 4 मिलीच्या वर याचा वापर करू नका, म्हणजे इथिलीनची निर्मितीला ते कंट्रोल करते आणि तुमची पातीगळ थांबते. आता दुसरं कारण जे आहे तुम्ही इथं पाहू शकता, जे पिवळे फुलं आपल्या झाडावर असतात, म्हणजे ज्यावेळेस तुमच्या झाडावर मॅक्झिमम पिवळ्या फुलांची संख्या असते त्यावेळेस इथं तुम्ही जर असं बोट टाकलं तर यामध्ये तुमच्या बोटांना असे पिवळे परागकण लागून येतात. पहा, दिसत आहे माझ्या बोटावरती. तर हे जे पॉलन ग्रेन ज्याला आपण म्हणतो, जर अशा वेळेस हलकासा किंवा मोठा पाऊस जरी आला ते पॉलन ग्रेनला पाणी लागल्यानंतर, या परागकणांना पाणी लागल्यानंतर हे जाड बनतात, रप्चर बनतात आणि त्यामुळं ते पॉलिनेट होऊ शकत नाही किंवा पुढं त्याचं फुलाचं रूपांतर फळात होऊ शकत नाही आणि ते फूल 4 दिवसात गळून पडते. हे झालं दुसरं कारण. याच्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, मग याला जर त्वरित आपल्याला कन्वर्ट करायचं आहे तर मग तुम्ही यावेळेस Agri Powerचं तुफान घेऊ शकता, सोबत तुम्ही बोरॉन 30 ग्राम प्रति 15 लिटर पाणी असा याच्यासाठी तुम्हाला उपाययोजना करायची आहे. तिसरं महत्त्वाचं कारण आहे दोन झाडातील जे अंतर आहे ते अंतर जर कामापेक्षा कमी असेल तरीसुद्धा पातीगळ होते. आता इथं आपण पाहू शकता ही जी पातीगळ झालेली आहे हे अशा प्रकारची पातीगळ तुम्हाला झाडाच्या खाली पूर्ण इकडे पाठीमागं सुद्धा पातीगळ झालेली दिसते. तर इथं आपण पाहू, पहा दोन झाडातील अंतर पहा, इथं दोन झाडातील जे अंतर आहे हे खूपच कमी आहे, म्हणजे एक 4 बोटं किंवा 6 बोटं आपल्याला इथं अंतर दिसत आहे पहा. ठीक आहे, एवढं जर अंतर कमी असेल तर दोन झाडातनी कॉम्पिटिशन वाढते पाण्यासाठी, अन्नद्रव्यासाठी आणि सूर्यप्रकाशासाठी, त्यामुळं जी पातीगळ आहे ती मोठ्या प्रमाणात आपल्याला झालेली तिथं दिसत असते. त्यामुळं पुढच्या वर्षी जे तुम्ही उपाययोजना कराल दोन झाडातील अंतर हे योग्यच राखले गेलं पाहिजे. चौथं कारण आहे कापूस पीक हे C4 plant आहे, म्हणजे डे लविंग प्लांट आहे, म्हणजेच याला 10 ते 12 तास सूर्यप्रकाशाची गरज असते. आणि अशा वेळेस जर ढगाळ वातावरण राहिलं, म्हणजे तुम्हाला माहीत आहे गेल्या 70 दिवसात ते 80 दिवस जवळपास सतत ढगाळ वातावरण होतं, त्यामुळं या पानात अन्नद्रव्याची जी कमतरता आहे ती तयार होत असते आणि अशा वेळेस एक तर झाडाला पात्या लागतच नाही किंवा काही ठिकाणी लागल्या तरी त्या गळून पडतात. अशा प्रकारच्या कारणं इथं दिसत असतात. इथं तुम्ही पाहू शकता या फांदीवरती दोन्ही पात्या गळून पडलेल्या आहे, सलग दोन पात्या गळून पडलेल्या आहे. ठीक आहे, हे कारण असतात की झाड अन्नद्रव्य तयार करू शकत नाही. मग अशा वेळेस काय केलं पाहिजे, तर यावेळेला मॅग्नेशियम सल्फेट या अन्नद्रव्याची गरज पिकाला जास्त असते, म्हणून मग या कारणासाठी जी उपाययोजना करायची आहे ते मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं तुम्हाला 80 ग्राम आणि अशा वेळेसच जमिनीतून जे पडलेले अन्नद्रव्य आहे ते उचल करून देण्याचं काम करते Agri Power सफल. त्यामुळे Agri Power सफल जर तुम्ही 40 मिली वापरलं तर निश्चित 100% तुमची पातीगळ इथं निश्चित म्हणजे कमी होणार म्हणजे होणार, असे शेतकऱ्यांचे अनुभव आहे. सहावा जे कारण आहे ते आहे पाण्याचा ताण. तुमच्या पिकाला जर पाण्याचा ताण पडला तरीही झाड अन्नद्रव्य तयार उचल करण्यास त्याला त्रास होतो आणि त्यामुळं तिथं पातीगळ होते. परंतु यावर्षी पाण्याचा ताण न पडल्यामुळं ते कारण तिथं असू शकत नाही. आणि जर हे कारण तुम्हाला वाटलं कधी याच्यानंतर पुढं, तर पाणी देणं हे एक पर्याय तिथं ठरतो, ज्यामुळं तुमची पातीगळ हे ऑटोमॅटिक कमी होऊन जाते. त्यानंतरचं कारण आहे पिकावर येणारा किडींचा अटॅक. तुम्हाला माहीत आहे या काळात एक तर पांढऱ्या माशीचा किंवा थ्रिप्सचा अटॅक हा मोठ्या प्रमाणात येत असतो आणि त्यामुळं ते काय करतात, जसं आता इथं एक पान तुम्हाला दाखवतो, इथं तुडतुड्याचा अटॅक जास्त झालेला आहे या पानांवरती. ठीक आहे, कारण काठा आपल्याला पिवळसर झालेले दिसत आहे. तुडतुडा काय करतो, सोंड खुपसते आणि अन्नद्रव्य त्यातलं तयार केलेलं, झाडानं तयार केलेलं अन्नद्रव्य पूर्ण रस शोषण करून घेतो आणि त्यामुळं मग या पानात तयार झालेले जे अन्नद्रव्य आहे जे तुमच्या पातीपर्यंत पोहोचायला पाहिजे ते पातीपर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळं पातीगळ तिथं होत असते. हे याचं एक महत्त्वाचं कारण आहे किडीमुळे होणाऱ्या पातीगळीचं. त्यासाठी कीटकनाशक, आता परिस्थितीनुसार कीटकनाशक तुम्हाला घ्यावं लागेल. पांढरी माशी असेल तर वेगळं कीटकनाशक लागेल, थ्रिप्स असेल तर वेगळं कीटकनाशक लागेल, तुडतुडा असेल, मावा असेल तर वेगवेगळे कीटकनाशक तिथं लागतात. त्यानंतरचं सातवं जे कारण आहे ते आहे बुरशीजन्य रोग. आता इथं तुम्ही पाहू शकता काही आता 2-3 दिवसापासून सतत पाऊस असल्यामुळं बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव कमी आहे, तरीसुद्धा तुम्हाला काही दाखवतो की इथं पिवळे पडून पाती गळली बा, आत्ता माझ्या हातातून निसटून पडली, इथली पाती गळून पडली आहे. तर हे धक्कासुद्धा सहन करत नाही आणि हे बुरशीजन्य रोगामुळे गळून पडलेली पाती आहे. तर मग तुम्हाला त्याचेसुद्धा उपाययोजना करायची आहे की पाती बुरशीनाशक तिथं तुम्ही वापरू शकता. त्यानंतर चा जो विषय आहे तो आहे न्यूट्रिएंट डिफिशियन्सी, म्हणजे जर तुमच्या झाडाच्या पानात जर अन्नद्रव्याची कमतरता होत असेल तर निश्चित तिथं कमतरता झाल्यामुळं पातीगळ होत असते. आता यावेळेस कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता होते, शक्यतो लाल्या नावाचा जो प्रकार असतो तुम्हाला माहीत आहे, लाल्या हा पोळ्यानंतरच किंवा दसऱ्यानंतरच आपल्या शेतात दिसत असतो. त्याचं कारण आहे झाड एक पावसामुळे जमिनीतून अन्नद्रव्य उचल करू शकत नाही किंवा झाड सततच्या पावसामुळे जमिनीतून अन्नद्रव्य उचल करू शकत नाही. दोन्ही कारणं असू शकते की ज्या कारणामुळे झाड जमिनीतून अन्नद्रव्य उचल करू शकत नाही, मग त्यावेळेस आपल्याला त्याला बाहेरून अन्नद्रव्य पुरवावं लागते. मग कोणते अन्नद्रव्य दिले पाहिजे? जर पावसाचा जर ताण पडला, पाऊस नाहीच पडत आहे, अशा वेळेस तुम्ही द्यायचं आहे potassium nitrate plus magnesium sulphate. ठीक आहे, परंतु पाऊस भरपूर आहे मग पोटॅशियम नायट्रेट देण्याची गरज नाही, मग तुम्हाला द्यावं लागेल फक्त मॅग्नेशियम सल्फेट आणि त्यासोबत द्यायचं Agri Power सफल. Agri Power सफल हे तुमच्या पातीगळीसाठी ब्रह्मास्त्राचं काम करणार आहे. तुमच्या पिकाची कोणतीही कंडिशन असो, पातीगळ निश्चित थांबलेली दिसेल म्हणजे दिसेल. ठीक आहे, हे झालं एक कारण. त्यानंतर शेवटचं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे जर दिवसाच्या आणि रात्रीच्या तापमानात 10 डिग्री सेल्सिअसचा फरक असेल, म्हणजे आता तुम्हाला माहीत आहे पाऊस थांबलेला आहे, इथून पुढं ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी शेवटी किंवा नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला एक थंडी सुरू होत असते आणि थंडी सुरू झाल्यानंतर दिवसा आणि रात्रीच्या तापमानात, दिवसा ऊन तपते आणि रात्री थंडी पडते, या दोन्ही दिवसा आणि रात्रीच्या तापमानात 10 डिग्री सेल्सिअसचा ज्यावेळेस फरक असतो त्यावेळेस पातीगळ तिथे निश्चित होत असते. मग याच्यासाठी काय उपाययोजना केली पाहिजे, तर शेतात तुम्हाला धूर करणे हे एक महत्त्वाचं उपाययोजना तिथं ठरते. धूर करायची आणि धुराची एक चादर तुमच्या शेतात तयार होते, रात्रीच्या वेळेला तो धूर करून ठेवायचा आहे. आणि ही जी प्रोसेस आहे ही सगळ्याच पिकांना लागू पडते. गव्हाला सुद्धा तुम्ही हे करू शकता, चण्याला सुद्धा हे करू शकता, कापसासाठी सुद्धा हे लागू पडते. तर अशा प्रकारच्या उपाययोजना तुम्हाला तिथं करायच्या आहे. आता तुम्ही म्हणाल ह्या सर्व गोष्टी मिळून आम्हाला एकच फवारणी सांगा जेणेकरून आमची पातीगळ थांबेल. तर त्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे, जर तुमचं पीक लहान आहे, पिकाला माल कमी आहे तरीसुद्धा पातीगळ होत आहे, Agri Power अमृत, Agri Power सफल 30-30 मिली घ्यायचा आहे. सोबत घ्यायचा आहे मॅग्नेशियम सल्फेट, एक बुरशीनाशक त्यामध्ये घ्यायचं आहे टिल्ट आणि एक कीटकनाशक त्यामध्ये घ्यायचं आहे तुम्हाला तापूज किंवा पोलीस. ठीक आहे. आता ज्यांचं पीक वाढलेलं आहे आणि दाटलेलं पीक आहे, हाईट भरपूर झालेली आहे परंतु झाड पिवळं आहे, अशा वेळेस तुम्हाला घ्यायचं आहे Agri Power सफल आणि Agri Power नीम सॉरी अमिनो, ह्या दोन गोष्टी घ्यायच्या आहे. सोबत घ्यायचं आहे तुम्हाला जर पिवळेपणा असेल तर मॅग्नेशियम सल्फेट घ्या आणि सोबत बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक कंपल्सरी. आणि ज्यांचं पीक पिवळं नाही आहे, हिरवंगार आहे तरी पातीगळ होत आहे, म्हणजे समजून घ्या युरियाचं प्रमाण जास्त झालेलं आहे, तर मग यावेळेस तुम्हाला घ्यायचं प्लानोफिक्स 4 मिली, त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे ॲग्री पॉवरचं तुम्ही अमिनो तिथे घेऊ शकता, जास्त वाढ झाली असेल तर वाढ थांबवण्यासाठी अमिनो 40 मिली घ्यायचा आहे. परंतु वाढ व्यवस्थित आहे, आपल्याला वाढ थांबवायची नाही, तर मग अशा वेळेस तुम्हाला घ्यायचं आहे ॲग्री पॉवरचं न्यूजिन, म्हणजे ॲग्री पॉवरचं न्यूजिन हे वाढ करायची असेल तर, आणि सोबत प्लानोफिक्स, एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक. आणि जर तुमच्या पिकाची वाढ तुम्हाला थांबवायची असेल तर प्लानोफिक्स, Agri Power नीम सॉरी अमिनो, बुरशीनाशक आणि कीटकनाशक, म्हणजे फक्त 4 गोष्टी घेऊन तुम्हाला फवारणी करायची आहे. पिवळेपणा असेल तर मॅग्नेशियम सल्फेट तुम्हाला घ्यायचा आहे.